सध्या सूर्य आग ओकत आहे. तापमानाचा पारा हा 44 अंशावर गेलेला आहे. अशातच यवतमाळच्या घाटंजी येथील बस स्थानकावर प्रवाशांना पिण्याच्या पाण्याकरिता वणवण करावे लागत असल्याचं धक्कादायक वास्तव हे समोर आलं आहे. घाटंजी बसस्थानकावरून दररोज हजारो प्रवासी हे प्रवास करीत असतात. यामध्ये लहानापासून तर वृद्धापर्यंतचा समावेश असतो. उन्हाचा चटका हा शरीराला सोसण्यापलीकडे चालला असताना बस स्थानकावर प्रवाशांकरिता साधी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे प्रवाशांना विकतचं पाणी घ्यावे लागत आहे. बसस्थानकावर माजी आमदार डॉक्टर संदीप धोरे यांनी वॉटर फिल्टर दिले होते. मात्र आज हे वॉटर फिल्टर धुळखात पडून आहे. बसस्थानकावर प्रवाशांना लागणाऱ्या प्राथमिक गरजेच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही ST महामंडळाची आहे. मात्र येथे ही जबाबदारी पार पाडण्यात ST महामंडळ हे सपशेल अपयशी ठरलं आहे. बसस्थानक परिसरात एका चॅरिटेबल ट्रस्ट व घाटंजी ऑटो संघटनेने पानपोई सुरू केल्याने प्रवाशांची तहान भागायला मोठा आधार मिळाला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.